आराध्या रोहिदास पाटील. मी आत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव राजीव केंद्र शाळा रिटघर. मी इथून आले आहे. नमस्ते मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? ओळखा बरे मी कोण बोलत आहे? काय म्हणता, नाही ओळखले? ठीक आहे, एक कोडच घालतो तुम्हाला. हिरवागार शालू नेसून नित्य उभा मी सर्वांसाठी. हिरवागार शालू नेसून नित्य उभा मी सर्वांसाठी. ऊन वारा पाऊस झेलत फले फुले देतो तुम्हासाठी. ऊन वारा पाऊस झेलत फले फुले देतो तुम्हासाठी. आत्ता ओळखले ना? हो, मी तुमचे लाडके झाड बोलतोय. तसं तर मी पिढ्यान पिढ्यान गप्पच उभा आहे. सर्वांना अन्न, फले फुले, सावली देत निशब्द उभा आहे. शतकानुशतके निस्वार्थीपणे मी आजवर तुम्हाला देतच आलो आहे. अगदी प्रेमाने, आनंदाने आणि निमुखपणे, काहीही न बोलता. पण आता मात्र माझ्या संयमाचा बांध फुटत आहे. मानव जातीची हाव पाहून माझा जीव घुसमटत आहे. म्हणूनच आज मी न राहून तुमच्यासोबत बोलायला सज्ज झालो आहे. आमच्याशिवाय सजीव सृष्टीची कल्पना करणे देखील अशक्य आहे. मानवाचे जीवन पूर्णपणे माझ्यावर अवलंबून आहे. मानव जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या अन्न, वस्त्र, निवारा आणि ऑक्सिजन या गरजा माझ्यामुळेच पूर्ण होतात. म्हणूनच आमचे मानवी जीवनातील महत्व अधोरेखित आहे. पृथ्वीवरील ऋतुचक्राचे संतुलन सुद्धा आमच्यामुळेच टिकून राहते. आम्ही सूर्यप्रकाश, हरितलवके, कार्बन डायऑक्साईड यापासून अन्न तयार करतो आणि ऑक्सिजन बाहेर सोडतो. हा प्राणवायू घेऊनच सजीव सृष्टी जगू शकते. तसेच आमच्यामध्ये वेगवेगळे औषधी गुणधर्म देखील असतात. घरे, घरातील कपाटे, दरवाजे, खुर्ची, टेबल या इत्यादी वस्तू माझ्यापासूनच तयार होतात. तुम्ही जी पुस्तके वाचता, ज्या वहीवर लिहिता, तो कागद सुद्धा माझ्यापासूनच तयार होतो. तुम्हा सर्वांना गोड स्वादिष्ट फळे, रंगीबेरंगी सुगंधी फुले सुद्धा मीच देतो. गुरे, वासरे, पशु, पक्षी आणि तुम्हाला सुद्धा उन्हापासून वाचवण्यासाठी सावली सुद्धा मीच देतो. अशा प्रकारे अनेक अमूल्य गोष्टी मी निस्वार्थीपणे आपल्याला मोफत देत आहे. आजवर मी तुमच्याकडे काहीही मागितले नाही, परंतु आज मी हक्काने बजावून तुमच्याकडे काही मागणार आहे. ते मागणे सुद्धा माझ्यासाठी नाही तर तुमच्याच भल्यासाठी आहे. तुम्ही आजवर तुमच्या स्वार्थासाठी माझ्यासारख्या हजारो झाडांची बेसुमार कत्तल केली. म्हणूनच तुम्हा मानवाच्या अस्तित्वालाच मोठा धोका निर्माण झाला आहे. म्हणूनच तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, आता तरी वृक्षतोड थांबवा. तुमची हाव कमी करा. कमीत कमी गरजा ठेवून निसर्गाभिमुख जीवन जगा. वैयक्तिक, सामाजिक आणि शासकीय प्रयत्नातून जास्तीत जास्त वृक्षारोपण करा. फक्त फोटो काढण्यापुरते वृक्षारोपण न करता किमान दरवर्षी एक झाड लावून ते जगवले पाहिजे. जर तुम्ही आम्हाला जगवले तर तुमची भावी पिढी निरोगी सदृढ आयुष्य जगू शकते. अजूनही वेळ गेली नाही. वेळीच सावध व्हा. जर तुम्ही आम्हाला जगवले तरच तुम्ही जगू शकता, हे विसरू नका. संत तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे, ते तुम्हाला पटते का बघा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी सुस्वरे आलविती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.